मध्ये सरळ बस रे, सरळ बस. त्या तापलेल्या उन्हामध्ये आपले आई, आपले वडील प्रचंड प्रचंड मेहनत करतात, प्रचंड प्रचंड कष्ट करतात. त्यांचं म्हणणं एकच असतं, त्यांचं म्हणणं एकच असतं की माझं लेकरू चांगलं बनलं पाहिजे, माझं लेकरू मोठ्या पदावरती गेलं पाहिजे, माझं लेकरू चांगला माणूस बनलं पाहिजे. मला कितीही खर्च करायची वेळ आली तरी चालेल, मला दुसऱ्याच्या शेतात नोकर राहायची वेळ आली तरी चालेल, मला सोयाबीनचे गुत्ते घेऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये राबायची वेळ आली तरी चालेल, पण ही वेळ माझ्या लेकराला यायला नको. मी दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतोय, तसं माझ्या लेकराला मोठं झाल्यावर दुसऱ्याच्या शेतात काम करायची वेळ येऊ नये. मी ऊसाच्या फडामध्ये काम करतोय, माझ्या लेकराला ऊस तोडायला जायची वेळ येऊ नये. मी शेतामध्ये नांगर हाणतोय, माझ्या लेकराला शेतामध्ये नांगर मारायची वेळ येऊ नये. म्हणून आपले आई, आपले वडील आपल्यासाठी वाटेल तेवढा खर्च करतात. का बरं? तर आपलं लेकरू शिकून मोठं झालं पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस असतात. मी शेवटचे 5 मिनिट घेणार आहे, शेवटचे 5 मिनिट लक्षपूर्वक ऐका. उन्हाळ्याचे दिवस असतात, त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपले वडील शेतामध्ये नांगर हाणतात. कोणाकोणाला नांगर हाणायचे? तुमच्या एवढा असताना मी नांगर मारायचं, उभारून पाळी मारायची, तिफन चालवायची, सरत्यानं पेरायचं, सगळी कामं आम्ही केल्यात, सगळी कामं आम्ही केल्यात. ठीक आहे, हात खाली करा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपला बाप शेतामध्ये नांगर हाणतोय. बघा, तापलेलं ऊन असतंय, ऊन इतकं तापलेलं असतंय, इतकं तापलेलं असतंय की अंगातून घामाच्या धारा खाली गळतात, अंगातून घामाच्या धारा खाली गळतात. झाडाखाली जाऊन बसावं म्हटलं तर झाडाची पानं सुद्धा गळून गेलेली असतात. बापाच्या पायामध्ये चप्पल नसतो, जोडा नसतो, बूट असतो नसतो, असला तरी बी फाटलेला असतो, तुटलेला असतो. बापानं त्याला 3 जागी दोऱ्यानं शिवलेलं असतं. त्या चप्पलला पन्ने जोडलेले असतात, त्याला शिवलेलं असतंय. अरे बापाच्या अंगावरती फाटलेलं बनेल आहे, त्याला 3 जागी ठिगळ लावलेला आहे.
ते सुद्धा बापानं काढून झाडाला टांगलेला आहे, झाडाला टांगलेला आहे. पायातला ठिगळ लावलेला चप्पल ते सुद्धा बापानं काढून बाजूला ठेवलेला आहे. बाप सांभाळतोय चप्पलाला. तो म्हणतोय, अरे हे चप्पल तुटला तर मला दुसरा घेण्यासाठी पैसे मोजावे लागतील, तो तुटून जाईल. म्हणून तो चप्पल, तो बूट, तो जोडा काढून बाप बाजूला ठेवतोय आणि अनवाणी पायानं त्या नांगराच्या मागं चालतोय. चालत असताना पायामध्ये धसकट घुसतात, चालत असताना पायामध्ये खडे टोचतात, चालत असताना पायामध्ये काटे घुसतात. बापाच्या पायातून रक्त खाली गळतंय, बापाच्या पायातून रक्त गळतंय खाली. बाप म्हणतोय, अरे माझ्या पायात कितीही खडे टोचू द्या, माझ्या पायामध्ये कितीही धसकट घुसू द्या, माझ्या पायात कितीही काटे घुसू द्या, माझ्या पायातून कितीही रक्त खाली आलं तर चालेल, पण माझ्या पोराच्या पायाला खडा सुद्धा टोचता कामा नये. ज्या बापाच्या पायातून रक्त खाली गळतंय तो बाप गाणे म्हणत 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 नांगराच्या मागं चालतोय. स्वतःसाठी बूट घेत नाही, जोडा घेत नाही, चप्पल घेत नाही, पण तुम्हाला मात्र ब्रँडेड कंपनीचा बूट घेऊन देतोय. त्याचं नाव बाप आहे मित्रांनो. स्वतः तुटलेला चप्पल वापरतोय, स्वतः तुटलेला बूट वापरतोय आणि तुम्हाला ब्रँडेड कंपनीचा चप्पल बूट घेऊन देतोय. स्वतः टिगळा ठिगळाचे कपडे वापरतोय, स्वतः फाटलेले कपडे वापरतोय आणि तुम्हाला मात्र ब्रँडेड कंपनीचे कपडे घेऊन देतोय. तुम्हाला मात्र चांगल्या कंपनीचे तुमच्या मनावरती ड्रेस घेऊन देतोय. मग त्या बापाचं, त्या माईचं स्वप्न साकार करणं हे आपलं काम आहे की नाही? आहे की नाही? आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा की तुमचा पेपरला फोटो आला पाहिजे. तुम्ही चांगले भविष्यामध्ये चांगले डॉक्टर बनले पाहिजेत, चांगले इंजिनियर बनले पाहिजेत, चांगले शिक्षक बनले पाहिजेत, नव्हे तर एक चांगला माणूस बनलं पाहिजे. शेवटी जाताना मी एवढंच म्हणेन, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. असफलता एक चुनौती है. मी काय म्हणतोय ऐका. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो, नींद चैन की त्यागो तुम. संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. अरे, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर आपल्या मुख्याध्यापकांनी मला या ठिकाणी बोलण्यासाठी निमंत्रित केलं. पालक मेळाव्यासाठी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. आपण सर्वांनी माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि माझी जागा घेतो. सर्व बंद करा आता. हा, सर्व.